नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांचे व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज, तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव.
गीतेमधील मानवी कल्याणाची सूत्रे ज्ञानेश्वरी विस्तारून सांगते. अर्जुन आणि धृतराष्ट्र दोघे जरी मोहग्रस्त असले तरी अर्जुनाचा मोह कौरव पांडवातील ऐक्य व्हावे यासाठी, तर धृतराष्ट्राचा मोह कौरव पांडवात भेदभाव यासाठी आहे. त्यामुळे दोन्ही मोह ज्ञानासाठी प्राप्त असले तरी भेदाच्या मोहापेक्षा ऐक्याचा मोह चांगला आहे, असं प्रतिपादन चैतन्य महाराज देगलूरकर यांनी केलं. चैतन्य प्रतिष्ठानच्या प्रवचनमालेत ते बोलत होते. परभणी शहरातील नांदखेडा रोडवरील वैष्णवी मंगल कार्यालयात रविवार दिनांक सव्वीस जानेवारी ते मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी या दरम्यान चैतन्य प्रतिष्ठान परभणी आयोजित श्रीमद भगवद्गीता भावदर्शन या प्रवचनमालेच्या पहिल्या दिवशी भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायावरील प्रवचनात ते बोलत होते. यावेळी हरिभक्तपरायण माधवबुवा आजेगावकर, भागवताचार्य बाळूगुरू असोलेकर, माजी महापौर मीनाताई वरपुडकर, वेदमूर्ती विलासगुरू लिंबेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना देगलूरकर महाराज म्हणाले, सहाव्या आणि सातव्या अध्यायाचा जन्यजनक भाव तर्कशुद्धतेनं भाष्याद्वारे कळतो. गीतेच्या अभ्यासाचा संप्रदाय इतर ब्रह्मसूत्र आदी ग्रंथांपेक्षा वेगळा आहे. त्यामुळं प्रत्येक अध्यायगणिक अर्जुनाच्या मोहात, ज्ञानात, मनोभूमिकेत टप्प्याटप्प्यानं होत गेलेले बदल भगवद्गीतेच्या सूक्ष्म अभ्यासाद्वारे कळून येतात. भाष्याद्वारे जसं गीतेचं ज्ञान होतं तसं गीतेचे भाव कळण्यासाठी ज्ञानेश्वरी अंतःकरणात रुजवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. गीतेच्या अभ्यासाद्वारे मनोरंजनापेक्षा आत्मरंजन होणं हे ध्येय असलं पाहिजे. चिंतन, कथन आणि अनन्य प्रबोधन याचा मिळून अभ्यास होत असतो. समर्थदाता जसा कोणीही याचकाला नाही म्हणत नाही, तसं गीतेचा अभ्यास करणाऱ्या कोणालाही ज्ञान मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं खरं ज्ञान हे केवळ शब्दांद्वारे न होता अर्थासह दृष्टांत आणि स्वानुभव यातून प्रगट होत असतं, असंही ते म्हणाले.
या प्रसंगी वास्तुविशारद रिया विकास मिश्रा हिचा महाकुंभ प्रयागराज येथे करण्यात आलेल्या विशेष कामासाठी महाराजांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मयंक परळीकर यांनी गायलेल्या अभंगाद्वारे कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कृष्णा लिंबेकर, सोहम मोहनपूरकर यांनी साथ दिली. चैतन्य प्रतिष्ठानचे सदस्य स्वर्गीय प्रबोध देशपांडे आणि वारकरी संप्रदायाचे अर्ध्वयू किशन महाराज साखरे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सूत्रसंचालन शंकर आजेगावकर यांनी केलं. नितीन शेवलकर यांनी गायलेल्या पसायदानाद्वारे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांच्या हस्ते दोन कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक मोकिंद खिल्लारे, गणेश देशमुख, बबलू नागरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष संजय कदम, राजाभाऊ शिंदे, विजय धरणे, रामभाऊ भवर त्याचप्रमाणे परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.